नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
देना ग गौरा देना ग, देना ग गौरा देना ग, डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग, देना ग गौरा देना ग, डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू विना मला वाटे सुना सुना, कार्तिक गणेशाचंही मन मानेना. डमरू विना मला वाटे सुना सुना, कार्तिक गणेशाचंही मन मानेना. गणेश माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. गणेश माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग, देना ग गौरा देना ग, डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू विना कसा मी अयोध्येला जाऊ, बाळरामाला मी कसा ग मानवू. डमरू विना कसा मी अयोध्येला जाऊ, बाळरामाला मी कसा ग मानवू. राम माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. राम माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग, देना ग गौरा देना ग, डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू विना कसा मी गोकुळात जाऊ, बाळकृष्णाला मी कसा ग मानवू? डमरू विना कसा मी गोकुळात जाऊ? बाळकृष्णाला मी कसा ग मानवू? कृष्ण माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. कृष्ण माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग. देना ग गौरा देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू विना कसा मी भजनात जाऊ? माझ्या भक्तांना मी कसा ग नाचवू? डमरू विना कसा मी भजनात जाऊ? माझ्या भक्तांना मी कसा ग नाचवू? भक्त माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. भक्त माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. भक्त माझा डमरूचा दिवाना, गौरा डमरू देना ग. देना ग गौरा देना ग. देना ग गौरा देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग. डमरू माझा जीव की प्राण, गौरा डमरू देना ग.
धन्यवाद.